प्रणाम. आपल्यासोबत आज एक उत्तुंग व्यक्तिमत्व उपस्थित आहे. सीबीआयचे संचालक श्री कार्तिकेयन. ते एक प्रतिभावंत व्यक्तिमत्व आहे. एक महान व्यक्तिमत्व त्यांच्यात वास करत आहे. ते एक अद्भुत व्यक्ती आहे. आपल्यासोबत केपीएमजी कुटुंबातील सदस्यही आहेत. आज आम्हालाही त्यांच्यासोबत राहण्याची खूप मोठी संधी मिळाली आहे. पण दुर्दैवाने मी जास्त वेळ देऊ शकत नाही. मेडिकोव्हरचे आरोग्य सेवा पुरवणारे काही प्रमुख कर्मचारी, आमचे योग विद्यार्थी जे आज पदवीधर झाले आहेत, असे अनेक जण आज इथे आहेत. या सर्वांना माझा मनःपूर्वक प्रणाम. मी बरा होतो आहे. मला काय बोलावे हे कळत नाही. पण माझ्या मनात अतिशय दुःखद भावना आहेत. मी आजकाल हा मास्क वापरतो. धूळ, जंतू, बॅक्टेरिया टाळण्यासाठी. ते नेहमी हवेत असतात. निरोगी व्यक्ती त्याचा प्रतिकार करू शकते, पण आजारी व्यक्ती त्याचा प्रतिकार करू शकत नाही. त्यामुळे तो एक संरक्षणात्मक उपाय आहे. मी ही अशी व्यावहारिक गोष्ट का शेअर करत आहे? तर आजकाल वेगवेगळे फिल्टर ठेवण्याची गरज आपल्या सर्वांना माहीत आहे. पण केवळ श्वासोच्छ्वासासाठीच नव्हे, तर त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे आपल्या संज्ञानात्मक प्रक्रियांद्वारे, आपल्या वैचारिक यंत्रणेद्वारे आत येणाऱ्या गोष्टी आपण आत येऊ देतो, झिरपू देतो आणि त्यांना आपल्या हृदयात खोलवर रुतू देतो. आपण त्या गोष्टींना गाळून घेत आहोत का? प्रत्येक गोष्टीबद्दल आपण बेभान राहतो. अगदी जेव्हा मी माझ्या प्रेयसीला प्रेमाचा एक शब्द बोलतो तेव्हा सुद्धा. मी तुझ्यावर प्रेम करतो या वाक्यातील मी तुझ्यावर प्रेम करतो याचा अर्थ काय आहे? याचा सरळ अर्थ असा आहे का की मला तुला झोपायला घेऊन जायचे आहे? शब्द खुशाल विचार न करता बोलले जातात. खरोखर त्या शब्दांचे अर्थ आणि परिणाम समजून घेतल्याशिवाय ते बोलले जातात. ते शब्द माणसाच्या हृदयातील भावनांना चालना देते. आपण भावनांची मूल्येच गमावली आहेत.
आपण त्या शब्दांचा अर्थ व परिणाम समजून न घेता त्याचा सर्रास वापर करतो. आजकाल मुलं त्यांच्या पालकांना मी तुमचा तिरस्कार करतो असं म्हणतात. ते काय बोलत आहेत हे त्यांना खरंच समजतं का? म्हणून जोपर्यंत आपण हा फिल्टर आपल्या मनावर आणि अंतःकरणाच्या विचारयंत्रणेवर लागू करत नाही तोपर्यंत संज्ञानात्मक मन आणि ग्रहणक्षम हृदय हृदयाची सामान्य प्रतिक्रिया सामान्यतः प्रतिसाद देते. परंतु आजकाल कार्ये बदलली आहेत. हृदय प्रतिक्रिया देऊ लागतो. प्रतिसाद आणि प्रतिक्रिया यात मोठा फरक आहे. प्रतिक्रिया आणि प्रतिसाद ह्या बाहेर व्यक्त होणाऱ्या भावना आहेत ज्या आपण जाणतो. विचार जे आपण प्राप्त करतो आणि प्रक्रिया करतो ते चाळलेले नसतात. आपण शब्दांच्या रूपात काय नाकारतो, आपल्या प्रतिक्रिया आणि प्रतिसाद, आपली देहबोली काही चाळलेले नसते. त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. जसे तुम्ही तुमच्या बॉस समोर असल्याशिवाय जाणीवपूर्वक प्रयत्न होत नाही आणि तिथेही काही वेळा तुम्ही तुमची बुद्धी गमावून बसता आणि तुमच्या वरिष्ठांवर तुटून पडता आणि परिणामी तुम्हाला कामावरून काढले जाते. हे सर्व अविचारी मनाचे परिणाम आहेत. ते चाळणीशिवाय असलेले मन आणि हृदय असते. हार्टफुलनेस पद्धतीचे ध्यान म्हणजे देवासाठी नाही तर किमान मानवी उत्क्रांतीसाठी आहे. आपण फक्त काही मिनिटे ध्यान करून आपले मन आणि हृदय एकरूप करून आपले दैनंदिन व्यवहार व्यवस्थापित करू शकतो. प्रामाणिकपणे केले तर ते खूप प्रभावी आहे. जेव्हा मी देव म्हणतो तेव्हा देव हा शब्द तुमच्या हृदयात कोणत्या प्रकारची भावना निर्माण करतो? तो तुमच्या मनात काय विचार करायला लावतो? हा एक प्रयोग करून बघा. तुम्ही घरी परत गेल्यावर जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा देव हा शब्द वापरा. जेव्हा तुम्ही देव हा शब्द उच्चारता तेव्हा तुम्हाला तुमच्या हृदयात कसे वाटते ते पहा. या अल्लाह, परवरदिगार, प्रभू ख्रिस्त किंवा अरे माझ्या प्रिय कृष्णा.
जेव्हा तुम्ही हे शब्द उच्चारता तेव्हा तुमच्या हृदयात काही भावना निर्माण होतात का? हे लक्षात ठेवा की जर ते शब्द तुमच्या हृदयात कोणत्याही भावना निर्माण करत नसतील तर ते तुमच्या प्रेयसीला मी तुझ्यावर प्रेम करतो असे म्हणण्यासारखेच आहे. त्याचा कोणताही दुसरा अर्थ नाही. शब्दांमागे कोणतीही भावना नसलेले हे जीवन मूल्यांशिवाय व्यर्थ जाईल. अगदी आयुष्यात त्या शब्दाने तुमच्या हृदयाला एकदाच जरी स्पर्श केला तरी ते पुरेसे आहे. मग ती सवय होऊन जाते. आपल्या हृदयाला एक स्पर्श हवा आहे, एक वास्तविक चांगला स्पर्श. आणि हे फक्त आणि फक्त ध्यानाद्वारेच शक्य आहे. दुसरे कोणतेही साधन नाही. परंतु ते योग्यरित्या पाळले पाहिजे. इतर कोणतेही सोपे मार्ग नाही. तुमच्याकडे योग्य प्रक्रिया असू शकते, पण चुकीची वृत्ती संपूर्ण कृती अयशस्वी करते. उदाहरणार्थ, विवाहाची अयोग्य प्रक्रिया. तुमच्या जोडीदाराबाबत चुकीची वृत्ती याने जीवन त्रासदायक होईल, संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल. मग तुम्ही म्हणाल, आम्ही लग्नाच्या विधीचा नियम पाळला आहे. हो, पण बाकीचे काय? त्यामुळे आपली वृत्ती खूप महत्त्वाची असते. त्यामुळे आपले नातेसंबंध मुख्यत्वे करून स्वतःशीच, म्हणजेच सखोल अंतरंगाशी व तुमचे शब्द तुमच्या भावनांशी जुळले पाहिजेत. म्हणूनच ते म्हणतात, तुम्ही काय बोलता याचा अर्थ लक्षात घ्या आणि तुम्हाला काय बोलायचे आहे ते बोला. त्याचे मोठे परिणाम दिसून येतील. इतरांसाठी नसले तरी स्वतःसाठी नक्कीच ते दिसून येतील.